मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनल bailgadashryat नाथघाटाचा. मंडळी, अलीकडच्या काही दिवसापासून बरेच बकासुर आणि मथुर प्रेमी मित्रांनो वारंवार मेसेज करत असतात किंवा विचारत असतात की बकासुर आणि मथुर ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा कोणत्या मैदानामध्ये आणि कधी पळताना मिळेल, हे असे वारंवार मित्रांनो सोशल मीडियावरती किंवा यूट्यूब चॅनलवरती किंवा इंस्टाग्रामवरती मित्रांनो आपल्याला मेसेज करत असतात, याच्याबद्दल काहीतरी अपडेट द्या म्हणून. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे, बकासुर आणि मथुर ही मित्रांनो एक ऐतिहासिक जोडी मित्रांनो एका मैदानामध्ये पळाली होती. त्याच्यानंतर आपल्याला ही जोडी मित्रांनो पुढील कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसली नाही. प्रत्येक जोडीचा एक मित्रांनो इतिहास असतो आणि एक जोडी इतिहास घडवत असते. ज्या पद्धतीने मित्रांनो मोठा लक्ष आणि छोटा लक्ष ही एक हिंदकेसरी जोडी होऊन गेली, त्यांनी एक त्यावेळेसचा काळ त्यांचा मित्रांनो गाजवला. अतिशय सुंदर असा जोड मित्रांनो तो पळत होता हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या चालू सीझनच्या अलीकडच्या काळामधील म्हणजे भारत आणि सुंदर ही एक मित्रांनो ऐतिहासिक जोडी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय सुंदर गाडी मित्रांनो पळत होते. आपण पाहिलेलं आहे की गाडीला त्या गॅस कशा पद्धतीचा लागत होता आणि कशा पद्धतीची ही गाडी देखील मित्रांनो अतिशय टॉपच्या स्पीडनं पळत होती हे आपल्याला माहितीच आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो आत्ता चालू सीझनमध्ये बकासुर आणि मथुर ही एक जोडी मित्रांनो त्याच पद्धतीने आणि टॉपमध्ये पळणारी मित्रांनो गाडी आहे. कारण बकासुर आणि मथुर या जोडीचे मित्रांनो असंख्य चाहते आपल्या महाराष्ट्र आणि पूर्ण भारतामध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने मित्रांनो बकासूर हा आपल्याला माहितीच आहे एक गावठी नंदी असून त्याने इथपर्यंत आजपर्यंत एवढे इतिहास नोंद केलेले आहेत की आपल्या सर्वांना माहीतच आहे की एक गावठी बैल असून देखील तो त्याने आपला आणि आपल्या मालकाचं नाव संपूर्ण भारतभर मित्रांनो पसरवलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो मथुर देखील तुम्हाला माहितीच आहे, मथुरने देखील आपल्या पळाच्या जोड्यावरती आपलं आणि आपल्या मालकाचं नाव पूर्ण भारतभर मित्रांनो केलेलं आहे. आणि मथुर तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याला उपाधी दिली जाते तो म्हणजे राहुलभाई पाटील अडवणी कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर हा पण आपल्याला मित्रांनो माहितीच आहे. ही अतिशय ताकदीची दोन्ही मित्रांनो बैल आहेत आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या पळाच्या जोरावर मित्रांनो आपलं आणि आपल्या मालकाचं नाव मित्रांनो या पूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये केलेलं आहे आपल्याला मित्रांनो माहित आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या दोन्ही नंदींचे चाहते देखील मित्रांनो संपूर्ण भारतभर मित्रांनो तेवढेच आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो बऱ्याच बकासूर आणि मथुर प्रेमींची अजूनही मित्रांनो मेसेज येत असतात की ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसावी, एखाद्या मोठ्या मैदानामध्ये किंवा हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी पळावी, अशीही मित्रांनो बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा मित्रांनो अजूनही आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपल्याला माहितच आहे अलीकडच्या काळामध्ये या गोष्टी जास्त प्रमाणात वरच्यावरती चर्चा होऊ लागली. कारण का तर मित्रांनो कारणही तसंच आहे, मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांचा 5 ऑक्टोबर रोजी मित्रांनो वाढदिवस आहे. याच्यामुळे मित्रांनो बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती की हा एक सुवर्ण क्षण असून या ठिकाणी बकासूर आणि मथुर ही ऐतिहासिक जोडी आपल्याला पळताना दिसावी. पण मित्रांनो आपल्याला माहितच आहे.
की काही अलीकडच्या काळामध्ये मथुरला मित्रांनो लंपीसारखा आजार झाल्यामुळे मथुर मित्रांनो मुंबईमध्येच राहुलभाई पाटील यांच्या फार्म हाऊसवरती जवळपास 1-1.5 महिना झाला मित्रांनो तिथेच आहे. त्याची सुंदर अशा पद्धतीने ट्रीटमेंट घेऊन देखभाल करून मित्रांनो आता मथुर पूर्णपणे 100% बरा झालेला आहे आणि मथुरची आता प्रॅक्टिस देखील चालू आहे मित्रांनो. आपल्याला बघितलं असेल तुम्ही, मथुरला चालवायचं छकडीला झोपून चालवलं जाते किंवा फेरी देण्याचं काम आता चालू आहे. त्या पद्धतीनं मथुरची मित्रांनो रिकव्हरी चालू आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आत्ता सध्या तरी ही जोडी मित्रांनो आपल्याला या 5 ऑक्टोबर रोजी पळताना दिसू शकत नाही मित्रांनो, हे आपल्याला माहितीच आहे. कारण मित्रांनो अजून मथुर 100% तेवढा मित्रांनो फिट नाहीये. मथुरचा आता सराव पुन्हा एकदा चालू आहे, लवकरच मथुर आपल्याला या आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बैलपोळा जो पुण्यामध्ये मित्रांनो बकासूरची मिरवणूक काढलेली आहे त्या ठिकाणी आपण पाहिला असेल, तो देखील फोटो एक अतिशय मित्रांनो व्हायरल झाला. राहुलभाई पाटील हे बकासूरची भेट घेण्यासाठी मित्रांनो त्या ठिकाणी गेले होते. बैलपोळ्याच्या शुभेच्छा देखील मित्रांनो बकासूरला त्यांनी दिलेले आहेत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे राहुलभाई पाटील यांचा बकासूरवर देखील मित्रांनो तेवढा जीव आहे जेवढा त्यांचा मथुरवरती आहे आणि ते स्वतः मित्रांनो हे सांगतात. तेही देखील काल त्या ठिकाणी आले होते. त्याच्यामुळे तर मित्रांनो या गोष्टींना अतिशय उदाहरण आलं होतं की बकासूर आणि मथुर ही जोडी मित्रांनो 100% आपल्याला पळताना दिसो अशी बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे. आणि ती इच्छा मित्रांनो राहुलभाई पाटील आणि बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ हे मित्रांनो नक्कीच पूर्ण करतील. मथुर ज्यावेळेस मित्रांनो 100% पूर्ण बरोबर होईल त्यावेळेस पुन्हा एकदा आपल्याला ही जोडी मित्रांनो 100% मित्रांनो आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काय वादच नाही. सर्व प्रेक्षकांची इच्छा 100% मित्रांनो पूर्ण होणार. बकासूर आणि मथुर 100% मित्रांनो एका ना एका मैदानामध्ये आपल्याला 100% मित्रांनो पळताना दिसणार. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.